नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण सहा निर्देशांक या प्रकरणातील आज आपण निर्देशांकाची वैशिष्ट्ये या मुद्द्याची माहिती अभ्यासणार आहोत. निर्देशांकाविषयी आपण यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, तो तुम्ही पाहिलेला असेल. यामध्ये आपण निर्देशांकाचा अर्थ समजून घेतला, निर्देशांकाच्या व्याख्या पाहिलेल्या होत्या. आज आपल्याला निर्देशांकाची अधिक स्पष्ट माहिती समजावी, निर्देशांक अधिक व्यवस्थित लक्षात यावा यासाठी निर्देशांकाच्या वैशिष्ट्यांची माहिती अभ्यासायची. मित्रांनो, निर्देशांकाच्या बाबतीमध्ये पहिलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल, निर्देशांक हे सांख्यिकीय साधन आहे. मुळात निर्देशांक हा संख्याशास्त्रातला भाग आहे. याच्यात गणितीय प्रोसेस होतात, सूत्र वापरले जातात आणि त्यावरून आकडेवारी इन्क्लूड असते. ही सगळी प्रोसेस संख्याशास्त्रातली आहे. अगदी तीच प्रोसेस आपण अर्थशास्त्रात करतो, त्याचा वापर अर्थशास्त्रात करतो. त्यामुळे निर्देशांक हे जरी अर्थशास्त्रात वापरलं जात असलं तरी ते निर्देशांक हे सांख्यिकीय साधन आहे. दुसरं वैशिष्ट्य सांगता येतं आपल्याला निर्देशांकाचं, हे निर्देशांक जे आहे ते सरासरी काढण्याचे एक साधन आहे. सरासरी त्याद्वारे काढली जाते, परंतु ते शेकडेवारी काढण्यास अधिक उपयुक्त असतं, म्हणून त्याचा वापर आपण इतर साधनांच्या तुलनेत जास्त मोठ्या प्रमाणात अर्थशास्त्रात करतो, कारण शेकडेवारी त्याद्वारे काढताना आपल्याला जास्त फायदा होतो. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे, एका विशिष्ट काळात किंवा दोन वेगवेगळ्या काळांमध्ये होणारे बदल असतील किंवा एका विशिष्ट ठिकाण किंवा दोन भिन्न ठिकाणांमध्ये होणारे बदल असतील किंवा मग एका विशिष्ट चलाचे किंवा दोन भिन्न चलांच्या बाबतीतले परिमाण त्याच्यातले बदल मोजण्यासाठी निर्देशांकांचा उपयोग होतो. याचा अर्थ हे विशिष्ट काळातील, विशिष्ट ठिकाणांतील, विशिष्ट चलांतील बदल मोजण्याचं साधन आहे. हा त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. त्यामुळे हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य या निर्देशांकांचं सांगता येतं की हे काळातील, स्थानातील, चलांतील बदल मोजण्याचं साधन आहे, त्याच्यासाठी त्याचा उपयोग केला जात असतो. चौथं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य निर्देशांकाचं आहे, ते म्हणजे जो निर्देशांक एका चलाच्या साहाय्याने मोजला जातो त्याला एकीकृत निर्देशांक म्हणतात. तर जो निर्देशांक चलाच्या पूर्ण गटापासून तयार केला जातो त्याला संयुक्त निर्देशांक असं म्हणतात. म्हणजे असेही प्रकार आपल्याला निर्देशांकाचे या ठिकाणी पाहायला मिळतात. एका चलाच्या साहाय्याने आणि अनेक चलांचा मिळून जो गट तयार होतो त्याच्या साहाय्याने देखील आपल्याला निर्देशांक मोजता येतात.
त्यानंतर पाचवं पुढचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल निर्देशांकांचं, ते म्हणजे निर्देशांक हा चालू वर्षासाठी तयार केला जातो नेहमी. जे काही तुम्ही निर्देशांक पाहत असाल ते निर्देशांक पाठीमागं केव्हा तरी झालेल्या एखाद्या घटकाची माहिती, त्यामधील बदल मोजायचे ह्या हेतूने तयार होत नाहीत, ते चालू वर्षाच्या संदर्भातल्या अभ्यासासाठीच तयार केले जातात, म्हणून ते चालू वर्षासाठी बनवलेले असतात. त्यानंतर पुढचं सहावं वैशिष्ट्य आहे की ज्या वर्षापासून बदल मोजले जातात त्याला मूळ वर्ष म्हणतात. उदाहरणार्थ आपण आता दोन हजार वीस मध्ये आहोत, आत्ता निर्देशांक बनवला तर तो निर्देशांक दोन हजार वीस साठी बनेल, परंतु दोन हजार वीस मधला झालेला बदल तुम्ही कोणत्या वर्षाच्या बाबतीतला विचारात घेतलेला आहे, म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये किती होता ना आता दोन हजार वीस मध्ये किती आहे असं जर आपण तुलना करणार असेल, बदल मोजणार असेल तर दोन हजार पंधरा आपण जे पाठीमागचं एक वर्ष गृहीत धरलं तर ते जे वर्ष असतं पाठीमागचं घडून गेलेलं त्या वर्षाला मूळ वर्ष म्हणायचे. जो आपण निर्देशांक तयार करताना त्याच्यातले बदल मोजताना आधीचं कुठलं तरी एक बेस पाहिजे ना की त्यावेळेस किती होतं मग आत्ता किती झाले, असं आधीचं कुठलं तरी एक वर्ष निवडलं जातं, ते मूळ वर्ष असतं. मूळ वर्ष जे निवडलेलं आहे त्या मूळ वर्षाचा किंमत निर्देशांक हा नेहमी शंभर गृहीत धरला जातो, त्यावेळेस शंभर होता असं गृहीत धरलं जातं आणि मग त्यानुसार चालू वर्षातील मूल्याप्रमाणे त्याचं मोजमाप केलं जातं. आत्ता किती मूल्य आहे त्याच्यानुसार तो निर्देशांक काढला जातो आणि मग शंभर ह्या निर्देशांकापेक्षा जास्त जर आला तर बदल चांगला आहे, वाढ झालेली आहे असं म्हणता येतं, पण ते शंभरपेक्षा कमी जर भरत असेल त्याचा अर्थ त्या ठिकाणचे बदल निगेटिव्ह स्वरूपाचे झालेले आहेत असं आपल्याला स्पष्ट लक्षात येऊ शकतं. त्यानंतर पुढचं शेवटचं वैशिष्ट्य आहे निर्देशांकाचं. निर्देशांकातील कल किंवा बदल मोजण्यासाठी निर्देशांक वापरले जातात. अर्थव्यवस्थेतल्या बदलांचं किंवा कलाचं मोजमाप करण्यासाठी निर्देशांक वापरले जातात. त्यामुळे या निर्देशांकांना आर्थिक क्रियांचे वायुभार मापक असं म्हटलं जातं. आता हे आर्थिक वायुभार मापक का म्हणायचं, तर जसं वायुभार मापक काय करतं, आपल्याला न दिसणाऱ्या हवेचं मोजमाप करतं. हवा किती आहे याचं मोजमाप आपल्याला वायुभार मापकाद्वारे करता येतं, डोळ्यांनी न दिसणारे असले तर. तसंच बदल झाला, हा बदल काही वेळेस आपल्याला दिसू शकत नाही किती झाला, कशा पद्धतीने झालाय, तर असे बदल मोजण्यासाठी निर्देशांक उपयुक्त ठरत असल्याने हे आर्थिक क्रियांचे वायुभारमापक म्हटलेलं आहे. आर्थिक क्रिया याच्यातून कळतात, त्याचे बदल लक्षात येतात, म्हणून ते आर्थिक क्रियांचं मोजमाप करणारं साधन आहे, म्हणून त्याला आर्थिक क्रियांचे वायुभार मापक असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने एक सात ते आठ वैशिष्ट्ये आपल्याला निर्देशांकाची दिलेली होती आणि सोपी वैशिष्ट्ये आहेत. एवढं जर तुम्ही समजून घेतली वैशिष्ट्ये तर निर्देशांक पन्नास टक्के तुमच्या लक्षात आला असं म्हणायला काही हरकत नाही. निर्देशांक समजण्यासाठी वैशिष्ट्ये महत्त्वाची होती. ही वैशिष्ट्ये व्यवस्थित लिहून घ्या किंवा पाठ करा आणि समजून घ्या की नेमकं निर्देशांक कशासाठी असतो आणि त्याचं काम काय असतं. चला तर मग निर्देशांकाविषयीची ही महत्त्वाची माहिती आपण अभ्यासलेली आहेत. यानंतर आपण निर्देशांकाच्या संदर्भातील इतर राहिलेल्या मुद्द्यांची माहिती अभ्यासणार आहोत. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.